आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे एका धार्मिक आणि एका स्थानाबद्दल बोलतोय. ते स्थान कुठलं तर प्राचीन असं वझुर गाव, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये असलेले वारसा असलेलं हे गाव आहे. ऐतिहासिक वारसा ते म्हणजे वझुर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील हे गाव आहे. या गावाचं स्थान महात्म्य काय आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. या वझूरमध्ये बरेचसे अशी आख्यायिका आहे, बरीचशी आख्यायिका आहे. त्यामध्ये श्रीराम प्रभू स्वतः इथे आले होते. दंडकारण्याचा हा भाग आहे असं एक आख्यायिका आहे. आणि इथे राम, लक्ष्मण, सीता यांनी प्रवास केलेला आहे. त्यांच्या पाऊलखुणा इथे आहे. आणि इथे आल्यानंतर त्यांचा जो दिनक्रम होता तर तो दिनक्रम वालुकामय अशी एक पिंड तयार करायचे ते आणि शिवजींची आराधना करायची आणि त्यानंतर पुढचा प्रवास करायचे. त्यापूर्वी आपण इथं का आले, बाकीच्या ठिकाणी म्हणजे ह्या ठिकाणाला का महत्त्व आहे जास्ती, तर ते म्हणजे दक्षिण गोदावरी आहे इथे. आणि दक्षिण गोदावरी आणि पूर्वेस श्रीराम प्रभू यांच्या स्वतः हाताने शिवालय त्यांनी एक पिंड तयार केलेली वालुकामय, म्हणून या स्थानाला विशेष महत्त्व आहे. याबद्दलच आपल्या काही महात्म्यांनी या विषयावर भाष्य केलेलं आहे. त्यापैकीच आपल्या या पवित्र असलेल्या भूमीमध्ये बरेचसे संत महंत इथे येऊन गेले आणि इथे ते येऊन स्वतः साधना केली त्यांनी आणि समाधी घेऊन इथंच समाधीस्थ झाले. अशाच एका संतांनी आपल्या वझूरविषयी, या पवित्र भूमीविषयी काही ओव्याबद्ध केलेल्या आहेत एका ह्याच्यामध्ये. वझूर गावची महती सांगणारा उल्लेख श्री 1008 जगद्गुरू पलसिद्ध महास्वामीजी यांचे शिष्य श्री लक्ष्मण महाराज यांनी असा केला आहे, ते आपण पाहूया. <clears throat> गोदेतीरी रामेश्वर, लिंग अनादी ईश्वर, ग्राम नाम ते वझर, फार पवित्र ते पूर. पूजन करीती लिंगांचे, होय कल्याण तयाचे, फार उद्धरले दोषी, पावने करीतो भक्ताशी. अति दयाळू शंकर, आहे कल्याणाचे, लक्ष्मण म्हणे तात, भक्तापाशी सदोदित. वझर वसे गंगेतिरी, गंगा सदा उपकारी परोपकारी, परोपकार आहे थोर, सकळ साधनाचे सार. ऐसे व्यासाचे वचन, सकळ शास्त्राचे प्रमाण, म्हणून माता परोपकार करीतसे जगावं. लक्ष्मण म्हणे भक्ती, फार प्रिय माते प्रती.
तर या ओव्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं किंवा त्यांनी लक्ष्मण महाराजांना असं म्हणायचं आहे की गोदेतीरी रामेश्वर लिंग अनादीश्वर, ग्राम नाम ते वझर फार पवित्र ते पूर. म्हणजे बघा, एकेका ओवीमध्ये किती मोठा त्यांनी मथित अर्थ दिलेला आहे. कसं आपलं हे रामेश्वर देवस्थान किती पवित्र आहे, किती त्या देवाविषयी जर आपण भक्तिभाव जर मनामध्ये राखला, त्याची जर भक्ती केली, त्यांची जर पूजा अर्चना केली, तर ते कसं आपल्यासाठी आपल्या ज्या मनामध्ये असलेले दोष आहेत ते दूर करतात आणि आपल्याला पावन करतात, अशा पद्धतीनं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच ग्राम ते <clears throat> तसंच पूजन करीती लिंगाचे होय कल्याण त्याचे. म्हणजे जर आपण जर शिवलिंगाचे जर पूजन केले तर त्यांचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. फार उद्धरले दोषी पावन करीतो भक्ताशी. म्हणजे आपण जर समजा आपण शिवलिंगाचे किंवा भक्ताचे, श्रीराम प्रभूंचे, महादेवाची जर आपण भक्ती केली तर त्याची त्याला पावन केल्याशिवाय राहणार नाही आणि तो उद्धारल्याशिवाय म्हणजे त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, असे लक्ष्मण महाराज म्हणतात. अतिदयाळू शंकर आहे कल्याणाचे, लक्ष्मण म्हणे तात भक्तापाशी सदोदित. जर तुम्ही इतका म्हणजे आपले रामेश्वर महादेव इतकी काही दयाळू आहेत की जर तुम्ही त्यांच्या प्रती जर <clears throat> भाव ठेवला तर <clears throat> ते तुम्हाला परोपकार करतील आणि ते तुम्हाला तुमच्या सतत सोबत राहतील. लक्ष्मण म्हणे तात भक्तापाशी सदोदित, म्हणजे तुमच्यापाशी ते सतत राहतील, तुमच्या संकटकाळी तुमच्या जवळ येतील आणि तुम्हाला मदत करतील. लक्ष्मण म्हणे तात भक्तापाशी सदोदित, वझर वशे गंगेतिरी गंगा सदा परोपकारी, परोपकार आहे थोर सकळ साधनाचे सार. गंगा अशी आहे की सतत तुम्हाला तुमच्यावर उपकार करते. परोपकार कधी करते? थोडासाच करते, परंतु जो उपकार तुमच्यावर करते ते सकळ साधनाचे सार, म्हणजे सगळ्या गोष्टीचं जे सार आहे ते थोडासाच ते उपकार आहे. ऐसे व्यासाचे वचन सकळ शास्त्राचे प्रमाण, म्हणून माता परोपकार करीतसे जग. म्हणजे तुमच्या ऐसे व्यासाचे वचन म्हणजे व्यासाचे असे वचन आहे की सकळ शास्त्राचे प्रमाण, तसंच शास्त्राचे प्रमाण आहे की म्हणून माता परोपकार करीतसे जगावर. म्हणजे ही जी काही भूमी आहे ती सगळ्या जगावर उपकार करते. लक्ष्मण म्हणजे भक्ती फार प्रिय मातेप्रती, म्हणजे ही गंगामाईप्रती आपण, गंगामाई सगळ्या भक्ताप्रती खूप <clears throat> प्रिय आहे. म्हणून या आपल्या वझुर पवित्र अशा तीर्थक्षेत्राला खूप मोठं महत्त्व आहे. आपल्या या तीर्थक्षेत्राचं आपण असंच पावित्र्य जपलं पाहिजे आणि आपल्या या तीर्थक्षेत्राबद्दल सर्व जगाला ही माहिती कळली पाहिजे. या अनुषंगाने या उद्देशापोटी आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे.
असंच आपण वझुर ग्राम दर्शन या चॅनलला आपण चॅनलद्वारे आपल्यासमोर असे बरेचसे विषय मांडणार आहोत. काही जर चुकलं असेल तर क्षमा करावी. हा उद्देश फक्त गावची महती सगळ्यांना कळावी हा आहे. धन्यवाद.